तुझं नाव काय रे नितीन आसपर काय करतो माझं गॅरेज स्वतःचं सर श्रीगोंद बर तुझं काय नाव आहे रे तू काय करतेस आम्ही नातेवाईक आहे आमचे पहिल्यापासून ओळखते बर आता एक वर्ष झालं झाला प्रेम एक नात्या पगार किती पगार कधी पंधरा पडतो कधी वीस पडतो भागन का तेवढ्यात वाढेल ना पण म्हणजे म्हणजे वाढ मग तुम्ही लग्न आहे असं घरच्यांची परमिशन नाहीये तिच्या घरची थोडी परिस्थिती चांगली सांगा ना सांगायचं स्थळ म्हणून गेलो होतो पण आम्हाला ऍक्सेप्टच केलं नाही चांगलाच त्यांना थोडासा वर चढ पाहिजे अजून होईल ना होईल ना आता सुरुवाती माझ्या हाताची दाखवून द्यायचं ना पण त्यांना वेळ नाही त्यांना म्हणजे लक्षात ये ना काय करणार किती वर्ष झाले तुमचे एक वर्ष एक वर्षात एक वर्ष अगदी एक वर्ष अजून काही परिस्थिती बदलली असते असं त्यांनी जर दुसरीकडे लग्न लावून दिलं तर काय करतो ते स्थळ आणत होते त्यांना आमची इच्छा आहे आमची लग्न करायची म्हणून मग काही मित्र आलेले आहेत सोबत तुम्ही जसे जर डॉक्युमेंट मागितले ते पण सगळे आणून घेतात डॉक्युमेंट आले डॉक्युमेंट विषय काय नाहीये ओरिजिनल येतात आम्ही काय असं डुप्लिकेट पण आपण केलेलं तुझ्या आई कळाले काय होईल रे करते ना थोडे दिवसात आम्हाला ऍक्सेप्ट करते तू सांग ना बोल ना पंधरा हजारा मध्ये कसं करायचं नंतर कुठं

म्हणजे आली तू एवढं हो का सकाळी ते निघालेली सकाळी मध्ये ते आतापर्यंत आमच्या रात्रीपर्यंत बोलल मी स्वतः घेऊन आलय लग्नाचा विचार करतो आमचा काही विचारायचा आम्ही काय कोणाचं लग्न लागत नाही सांग ना त्यांना काय म्हणते ती मुलगी पूर्णपणे तयार पाहिजे मॅडम शंभर टक्के शोध नाही वाटत

मी काय करायचं आता इतके दिवस मी पण आता तुला आयुष्यवा समजने तयार राखूलीस तू असं काय करायला लागलीस ती गोष्ट खरी आहे पण घरच्यांना आशीर्वाद न घेता खर्चांना न सांगता त्यांचा विचार केला का आपण तुझ्या प्रश्नांचा माझ्या घरच्यांचा त्यांचे काय फारू हो अपहीर तुम जाऊ त्यांच्याकडे जा मला सांगू आणि आपल्याला आपल्या मुलांना काय सांगायचं आपण की आम्ही पळून जाऊ नका केलं आपली पळून जाऊ नाही सगळं प्रेम केलं म्हणून सांगायचं प्रेम केलं पण आपण एवढं काबी करून एकोमेकांना एवढं एवढं काबी मिळवू आपण की पाहिजे तेवढी वेळ आहे का करू आपण ते मी माझ्या घरच्या थांबवण्याचा प्रयत्न करेन जर नसेल नाही असं नाही की प्रत्येक ट्रेन मी सक्सेसफुल होत लग्नाच्या दारात येऊन तो जरा असं करायला नाही कसं करायचं हे आधी सांगायचं ना बघी आम्ही कशी एवढी तयारी केली असती मंगळसूत्र आणलं त्यांनी तयारी केली काय नाही प्रयत्न करा तुम्ही पुढे भेटणारा विषय नाहीये आहे सर टाइमाला असं विचारवा आज पण मला एकदा पण काही बोललेले असं मी मी कशा लेप करणार माझं त्यांचं नाही आले तू क्लासला आले म्हणून सोडून देऊ काय नाही एवढं जर वाटलं तू वाटलं नाही तयारी तास ऐन टायमाला दारात असं नाही करायचं मला मग माफ करू माझं काय विचार ना तुम्ही जरा विचार चावत त्यांना तोंडाला पडत असतो आज पाडलं उद्या पोलिसांनी विचारलं उद्या मग काय केलं असतं उद्या म्हणजे असते मी काय असं असं केलं म्हणून गोष्ट त्याची नाही पाहून गेली लग्न झाल्यावर कुणी कुठं आलं दोन साई गोष्ट होती की साक्षदार उभा लग्न झाले नाही आपलं लग्न किती वेळ राहिला असतात घरी माहीत नाही एक काम कर तू सगळी इष्टी पकड बसून बसवून देतो तू घरी जा तुला वाटलं तू घरच्या कन्व्हिन्स केलं तुम्हाला फोन काय प्रेम खरं असेल आपलं खरं असेल समजा तू स्वतः एवढं कॅपेबल मी काहीतरी करते मी लग्न नाही करणार जोपर्यंत करणार मी पण लग्न नाही करणार पण मी घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न नाही करू शकत आणि ते पण कंडिशन कंडिशनमध्ये तर मुळीच नाही मला दिलं आहे गव्हर्नमेंटनी अधिकार पण मला सर आमचं चुकलं मी पर्यंत आलो मी तुम्हाला ते आतापर्यंत तिने एक शब्दान जर सांगितलं असतं तर मी तुला आलो नसतो झालं ते झालं तुला बसते बसून देतो घरी जा